कारण इकडं आहे ना मस्तपैकी एक वड आहे बरं का असा. तर त्या वड्यावर म्हणलं मस्तपैकी साडी धुतलेली आहे मायावाली. 3-4 दिवस झाले मी साडीच नव्हती धुतली, आंघोळ पण नव्हती केली नाही. मग इकडे आले, कपडे बदलले आणि आंघोळ म्हणजे हातपाय तोंड धुतले तर, आणि म्हणलं चला साडी धुतली आता वाळू घालून. रात्री मी कोठ्यावर होते. कोठा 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 माहिती आहे का? कोठा म्हणजे आहे ना असे तिथं बैल हे गाई भरपूर आहे तिथं बांधलं होतं. आणि दूध डेअरी आहे तिथं. तर दूध डेअरी म्हणजे असे भरपूर लोक आहेत तिथं, बाया आहे. मग मी रात्री तिथंच होते. मग मी सकाळी उठले, चहा घ्या पिले, म्हणलं चला आता आधी आहे ना म्हणलं आपण आपलं हे करावं, आंघोळ करावं. कारण की 3-4 दिवस झाले मी आंघोळच नाही केली भावना बहिणी, तुम्हाला पण माहिती आहे. कुठं टाकू गडे? इकडे टाकू काय? लवकर वाळा. तुम्ही म्हणा संगीताई मोबाईल कोण धरलाय? हा मोबाईल आहे ना एका ताईने धरलाय आपल्या, तेच कामाला आहेत ताई. बोलले की ताई चला आपण तुम्हाला मी हे दाखवते म्हणे, इकडे लय मस्त आहे म्हणे आंघोळ करायला. आणि ते पण येतं, म्हणजे कोठा जवळच आहे इथं. तर ते कोठा म्हणजे ते पण ती इथं येते समजा कपडे बिपडे धुवायला. तिथं मला होत्या काय म्हणलं नको म्हणलं, मला साडी धुवून टाकायची, म्हणलं चल म्हणलं माझ्यासोबत. तर मग माझ्यासोबत आली होती त्या ताई, ते नाही दाखवू शकत कारण की त्यांना लय लाज वाटते आहे की नाही. तर अशी चालली आता माझी दैन. असं वाटायला एक हे पण वाटायला आले. तब्येत एवढी बिघडली ना भावना बहिणी, काय सांगू तुम्हाला, लय तब्येत बिघडली माझ्यावाली रात्रीपासून. आणि असं वाटायला लागले आता उगाच आली मी, आहे की नाही बरं.
पण आता काय, ज्या समोरच्या माणसाला आपला अद्दल घडवायची असली म्हणलं होय, खरं का खोटं? काय करणार जर समोरच्या व्यक्तीला आपल्याला जर अद्दल घडवायची असली तर. रात्री आहे ना मला खूप ताप आला होता. इथं बसू काय? माणसाला किंचितही फरक नाही पडत. जसं काल मला फोन केला होता त्यांनी, मी त्याचा नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकलाय. तर त्याच्या मित्राच्या फोनवरून फोन केला होता. मी म्हणलं अचानक कोणाचा फोन आला काय माहिती. तर ते म्हणे त्याचा मित्र म्हणजे दुसरं होते चांगला, ते म्हणे वहिनी कशाला गेला आता असं तसं काय जायची गरज आहे. मग दाजी पण बोलले, मी नाही बोलले दाजीला, दाजीला फक्त एवढं बोललं मला फोन करायची काय गरज नाही, याच्यानंतर मला फोन नाही करायचा, नाही तर मी डायरेक्ट शिवे देईन व्हिडिओ काढून. या माणसाला कदर असती मायावाली तर लगेच मला न्यायला आला असता का नसता, आला असता का नसता न्यायला, सांगा तुम्हीच सांगा. हे मला असं इकडे दरबदर भिंडावं लागाले, कुठं पण झोपावं लागाले. हां दिवसभर तर काय नाही हो, कुठं हिंडते मी दिवसभर इथं तिथं, पण रात्रीच्याला आहे ना थोडी भीती वाटते बाबा. दिवसभर आहे ना इकडं हिंडायचं तिकडं हिंडायचं, कुणी बाया बिया असतात ना कामावाल्या याच्यावाल्या, मग तिथं मी बसत असते कामावर. मी इकडे तिकडे मी वावरा बिवरात नाही हिंडत बरं का, खरी गोष्ट सांगते तुम्हाला. मला भी वाटते वावरामध्ये कसे काही लोक चोरं बिरं लपलेले असते तर आहे ना, धरलं बिरलं नसलेलं तर त्याच्यामुळे मी वावरात हिंडतच नाही करताय. पण जिथं लोक असते ना जास्त 100-200 लोक राहते म्हणजे असं कामाला यायला राहते ना कंपनीमध्ये याच्यामध्ये, मग मी तिथं बसते थोडं बायाला बोलते थोडंफार बसते. रात्रीच्या थोडं भीती वाटते बघा मला, दिवसा काय नाही वाटत, दिवसा हिंडते इकडं तिकडं. काल जेवण केलं होतं मी त्या बाईची इथं, ती जी कोठ्यावरली बाई आहे का म्हणजे त्यांची दूध दिदी आहे. पण तुम्ही म्हणता सांगितलं तुम्ही दाखवत का नाही ते, तर कसं आहे तुम्हाला पण माहिती आहे, इथं गावाकडं आहे ना असं म्हणजे लय असते तर कॅमेरा समोर यायला लय असते, आणि मग आपल्याला ते कुठंतरी चांगलं वाटत नाही ना, आपण त्यांच्या इथं जावा तर ते बिन बुलाये मेहमान आहे की नाही, आणि त्यांचाच व्हिडिओ काढावा ते चांगलं वाटते का? खरं खरं सांगा भावांना बहिणी, होय नाही चांगलं वाटत ना.
तर मग रात्री तिथेच होते मी, तिथं आंघोळ बिंघोळ केली असती, पण कसं आहे तिथं ना जरा लोक होते लई, मला चांगलं वाटत नाही. त्या बायाला तिला विचारलं, तिला म्हणलं होय तुम्ही कपडे बिपडे धुवायला कुठं जातात? तर ती म्हणली ताई आम्ही खदानीकडे जातो म्हणे कपडे धुवायला, चला म्हणे तुम्हाला. म्हणलं चल बरं माझ्यासोबत, म्हणलं 4-5 दिवस झाला मला साडी धुवायची. साडी तिथं बदलली आणि कपडे इकडे धुवायला आली. म्हणलं चला, म्हणजे जवळच आहे तिथून, जवळच आहे, जास्त काय लांब नाही आहे खदानी. तर ती म्हणली चला ताई आम्ही इकडे जातो म्हणे कपडे धुवायला. मग आले तिच्या पोरला घेऊन, बारक्या पोरला घेऊन ताईला ते. म्हणलं चल ताई माझा व्हिडिओ काढ म्हणलं, आहे की नाही. तर काय करू काही समजा नाही भावंड बहिण, तुम्हाला वाटतं असं नाही खोटं आहे खोटं आहे, पण हे खोटं नाही, खरंच सांगायला मी. मला एवढा ताण आला, एवढा ताण आलाय ना तर नाही सांगू शकत आहे. दाजीनं फोन केलाय की बाबा माझ्याकडून चुकलं, पण हे माणूस नेहमी म्हणजे नेहमी याचं हेच करा नाही बघा, नेहमी चुकलं म्हणतंय आणि डबल दारू पिते. त्याच्यामुळं आहे ना माझा जीव उबला आणि मी निघले घरातून, ताना ताना निघले. पण नंतर बाहेर आल्यावर समजलं जग कसं आहे, आपलं घर ते घरच असतंय आणि आपण कुठं जायचं होय, एक विचार येते कुठं जायचं काय. हिंडचं दिवसभर हिंडायचं, दिवसभर हिंडायचं, पण रात्रीच्याला किती बाया माणसाच्या जीवाला किती हे आहे बघा बरं. लोक काही इथं चांगलेत का सांगा बरं. माणसं तर येड्या बायाला सुद्धा सोडित नाहीत. आज 3-4 दिवस झालं मला झोप नाही आहे भावंड बहिणी, रात्रीच्याला अशी झोप नाहीत मला. मी नुसती रात्रभर अशी जागते, रात्रभर अशी अशी हे होते, म्हणून माझी तब्येत जरा बिघडलेली आहे. रात्री पण गोळी खाल्ली होती, मला झोप येत नाही, मला भीती वाटते मला, कोणी येते का काय, कोण कोण येते काय. जरा जरा असं मग डोकं हेन पाठण लय ठणकती, म्हणजे असं हेच नाही आहे. हे बघा गोळी आहे का, गोळी घेतली होती मेडिकलमधून. काय सुधारणा नाही भावना बहिणो, काय करू काय नाही. टाका इकडे कमेंटात तुम्ही मला काय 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 करू काय नाही. सकाळी मला लय भूक लागली आता, मला पोहे खायचे आता जाऊन हॉटेलवर कुठं टपरीवर कुठं पण खाते मी, तसं काय नाही बा खाण्याचं, कुठं पण खाते.
काल केळं घेतले होते बरं का, अर्धा डझन केळं घेतले होते. तर संध्याकाळी मग केळं खाल्ले आणि त्या ताईनं भाकर पण दिली होती थोडी मला. म्हणजे असं वाटलंय ना आपण एवढे भिकारी झालो तर आपण खरंच आपण एवढे भिकारी, म्हणजे असं एक वेगळी फिलिंग यायला लागली की हे जीवन आपलं नाही आहे, आपण हे जीवन नाही जगू शकत. काम तरी पाहिजे, मग कुठं काम भेटलं ना माणसाला तर मग आपण मग काम करतो बाबा ते दिवसभर, आहे की नाही. हे काय आहे नुसतं इकडं तिकडं इकडं तिकडं, मला तर काही सुधारणा नाही. पाय ना पाय गेले ना बहिण, तुम्हाला काय सांगू, नुसते पाय ना पाय दुखायला लागले मायावाले, एवढे दुखायला तर सांगू शकत नाही.